महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून अलिबाग वडखळ रस्त्याच्या संदर्भात खड्डे भरावेत म्हणून मी 2 महिन्यापासून जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, कलेक्टर साहेबांना भेटलो. त्याचप्रमाणे AC जो नॅशनल हायवेकडे गेलेला आहे रस्ता, शेलार साहेब यांच्याशी संपर्क साधला, मंत्री महोदयांना प्रत्यक्ष पण भेटलो. आज सरकारने निधी मंजूर केलाय, पण अधिकारी कामकाज न केल्यामुळे एकतर लोकांना त्रास होतो आणि सरकारची बदनामी होते. आज आंबेपूर ग्रामपंचायतीमध्ये पंचायतीच्या समोरच मोठे खड्डे पडले. नाईलाजाने मी स्वतःच्या खर्चाने ते खड्डे भरले आणि सुरुवात केली. आणि मी आवाहन करतो या निमित्तानं प्रत्येक पंचायतीच्या लोकांनी स्वतःच्या खर्चाने ते खड्डे भरावेत आणि अधिकारी VC मध्ये व्हॉट्सअप कॉलमध्ये गुंतलेले असतात, ते याची दखल पण घेत नाही. तर माझी मागणी आहे की आज गणपती यायचा आहे, आज जर खड्डे वेळीच भरले नाहीत तर गणपतीला इथे लांब लचक रांगा लागतील. नुकतीच गणपती पूर्वीची बैठक झाली, शांतता कमिटी, जिल्हा प्रशासन आणि सरकारी अधिकारी नुसते मिटिंग लावतच सपाटा घेतात. एक मंत्र्याची मिटिंग झाली की त्याच विषयावर दुसरी मिटिंग, अधिकाऱ्यांना कामकाज करून देत नाही. तर मी मागणी केलेली आहे, आता ह्याच्या पुढे मी मागणी कोणाकडे करणार नाही, पण माझ्या गावापासून मी सुरुवात केलेली आहे, त्याचा आदर्श घेऊन प्रत्येक ग्रामपंचायतीच्या नागरिकांनी खड्डे भरावेत आणि शासनाला दाखवावं की जनतेला जे अधिकारी त्रास देतात. आज अलिबाग वडखळ रस्त्यासाठी 42 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय, पण टेंडर त्या घोटाळ्यामुळे ते काम 22% 22 कोटीला दिले आणि संबंधित ठेकेदार पुण्याचा आहे. मग हे राज्य सरकार ठेकेदारांचे लाड पुरवायला आहे की जनतेचे प्रश्न सोडवायला, असा प्रश्न निर्माण केलेला आहे. तर मी पुन्हा एकदा मंत्री महोदयांना पत्र देणार आहे, कारण आपण जर संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर आज महाराष्ट्र सरकारमध्ये व्हीसीच्या नावाने सगळे अधिकारी कामचुकार करतात असा माझा थेट आरोप आहे. संबंधित आपण यंत्रणेला सांगितलं की हे काम करा, त्याचा फॉलोअप करत नाही. अलिबाग तालुक्याला जोडणारे कनकेश्वर फाटा रस्ता, तो हिंगे साहेबांना आम्ही 100 फोन लावले, ते पण काम 500 कोटीची कामं मंजूर आहेत, पण प्रत्यक्ष काम चालू कुठलंच नाही. आज मी आजच वर्तमानपत्रात बातमी वाचली, मिसाळ हे शिवसेनेचे नेते यांनी मुरुड साळव रस्त्याच्या संदर्भात 18 तारखेला रस्ता रोको केलाय. गणपती तोंडावर आले, जेव्हा पाऊस कमी झाला होता 2-4 दिवसात, तेव्हा ते खड्डे डांबराने जर भरले असते तर ही परिस्थिती आली नसती. पण निश्चित मी जी सुरुवात केलेली आहे त्याचा आदर्श अन्य पण गावांनी घ्यावा आणि जनतेला होणाऱ्या त्रासापासून त्यांची मुक्तता करा, अशी मी मागणी आपल्या माध्यमातून जनतेला पण करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.